बरं, कैलास नागरे प्रकरणामध्ये जे जिल्हाधिकाऱ्यांनी जी चुकीची माहिती दिली मुख्य सचिवांना आणि मुख्य सचिवांनी मुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांनी चुकीची माहिती सभागृहात दिली, आपण हक्कभंग जिल्हाधिकाऱ्यांवर आपण हक्कभंग टाकणार आहे.
स्वर्गीय कैलास नागरेचा जो विषय आहे तो विषय मी अर्थसंकल्पीय अधिवेशन, लक्षवेधी, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन आणि विविध माध्यमातून मी विधानसभेमध्ये विचारलेला आहे आणि त्याला उत्तर देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय जेव्हा उत्तर देत होते त्यांना जी माहिती दिली ती चुकीची माहिती आहे. त्यांनी कमांड एरिया ते शक्य होत नाही, तिथे खूप खर्च येणार आहे आणि ते जे पाणी आहे ते करताच येणार नाही. अहो, शासन निर्णय आहे. शासन निर्णय म्हणजे काय ब्रह्मदेवाचं वाक्य आहे काय? आपण जेव्हा हवं तेव्हा शासनाला जेव्हा योग्य वाटेल ते बदलता येतं. जेव्हा पाण्याचा 5%चं आरक्षण आहे ते जेव्हा 24%पर्यंत नेलं तर ते कसं काय बदललं मग? आणि म्हणून हा जो कमांड एरियाचा पाणी वाटपाचा जो पुनर्निर्धारित करण्याचा जो प्रश्न असतो तो शासनाला वाटेल तेव्हा बदलता येतं आणि हेच करताच येत नाही, ते करता येत नाही, अशा प्रकारची जी माहिती आहे जिल्हा प्रशासनातल्या ज्या अधिकाऱ्यांनी दिली आहे त्यांच्या विरुद्ध तसेच मुख्य सचिव आणि सगळ्यांच्या विरुद्ध मी हक्कभंग आणणार आहे.